आणि आता मला एक महत्वाची घोषणा करायची आहे.
कसं शक्य आहे?
रोज रात्री ठीक 9 वाजता एक घर दिसतं आणि त्या घरात घडणाऱ्या गोष्टी अनेक कॅमेरे कैद करत असतात. त्या घरातील गोष्ट थेट टीव्हीच्या दुसऱ्या बाजूला बसणाऱ्या सर्वसामान्य प्रेक्षकापर्यंत पोहोचते. हे घर म्हणजे बिग बॉस मराठीचं. भांडण, चर्चा, कारस्थान, गॉसिप अशा काही गोष्टींनी गजबजलेल्या घरात नातेसंबंधही तितक्याच हळुवारपणे आकार घेताना दिसतात. अरबाजचा आठवा आठवड्याचा प्रवास संपला. याच दरम्यान बिग बॉस मराठीच्या घरात गेल्या आठवड्यात नॉमिनेशन टास्क पार पडले होते. या कार्यात निक्की, अरबाज, सूरज आणि जान्हवी हे 5 सदस्य घरातून बेघर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले होते. मात्र इतर सदस्यांच्या तुलनेत कमी मतं मिळाल्यानंतर अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. अरबाज एलिमिनेटेड झाल्यानंतर निक्की प्रचंड भावूक होताना दिसली. नेहमी सर्वांशी जोराजोरात भांडणारी निक्की जवळचा मित्र एलिमिनेट झालेला पाहून ती खूप दुःखी झाली. बाहेर जाताना अरबाजने सगळी भांडण विसरून निक्कीला साथ देत ती आता एकटी आहे अशी विनंती जान्हवीला केली. अरबाजने घराबाहेर जाणे प्रत्येकासाठी धक्कादायक होते. बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत बिग बॉसच्या घरामध्ये नेमकी काय घोषणा करतात हे या प्रोमोमध्ये सस्पेन्स ठेवण्यात आला आहे. मात्र ही घोषणा ऐकल्यानंतर घरातील सर्व सदस्य शॉक होतात. सगळ्यांना धक्का बसल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या प्रोमोमध्ये नेटकऱ्यांनी प्रतिक्रियांचा पाऊस पाडण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून बिग बॉसचं पर्व यंदा 70 दिवसामध्ये संपणार असल्याची चर्चा चालू आहे. या संदर्भात सोनाली पाटील, तृप्ती देसाई, प्रवीण हाटे या कलाकारांनी देखील पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे बिग बॉसकडून या संदर्भात महत्त्वाची घोषणा करण्यात येणार असल्याचं अंदाज नेटकऱ्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान आता प्रत्यक्ष बिग बॉसकडून काय घोषणा करण्यात येणार आहे हे आजच्या भागामध्ये स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका.